हॅलो गाईज, मी Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. सध्या गाऊन घालण्याची जी फॅशन आहे ती जुनी झालेली आहे. बघा, आपण जे काही कपडे घालत असतो त्या कपड्यांवरूनच बाहेरचे लोक आपल्याला जज करत असतात की हिचं राहणीमान कसं आहे, ही कशी दिसते. त्यामुळे जेव्हा पण आपण घराच्या बाहेर पडतो तेव्हा आपल्याला टापटीप कपडे घालायचे आहेत की जेणेकरून आपणही अट्रॅक्टिव्ह वाटलं पाहिजे, रॉयल असा लुक आपल्याला मिळाला पाहिजे. भले आपण लोकांकडे लक्ष नाही दिलं तरी आपल्या घरातल्या व्यक्तींसाठी आणि आपण स्वतः सुंदर दिसावं, आपल्याला फ्रेश वाटावं यासाठी गाऊन न घालता तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये काही असे ड्रेसेस सांगणार आहेत जे तुम्हाला कम्फर्टेबल आहेत, कमी प्राईजमध्ये सुद्धा मिळतील, तुम्हाला अफोर्डेबल आहेत आणि ज्यामुळे तुम्ही खूप रॉयल आणि कम्फर्टेबल असा लुक तुम्हाला मिळेल. तर पहिला जो ड्रेसचा प्रकार आहे तो म्हणजे कॉटनचे कोऑर्ड सेट. हे कॉटनचे कोऑर्ड सेट जे आहे ते तुम्हाला अफोर्डेबल आहे, म्हणजे अगदी कमी किमतीमध्ये तुम्हाला हे मिळून जातात. दुसरी गोष्ट, हे यूज करायला खूप कम्फर्टेबल आहेत. कॉटन असल्यामुळे हे तुम्हाला खूप छान असा रॉयल लुक देत असतं. या ड्रेसेसमध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर, वेगवेगळे पॅटर्न पाहायला मिळतील, त्यामुळे तुम्ही बोरही होणार नाही, त्यामुळे तुम्ही युनिक युनिक डिझाईन ट्राय करू शकता. दुसरा ड्रेसचा प्रकार आहे कफ्तान. कफ्तान हे उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, ते कधीही आपल्याला बोर होत नाही आणि तो नेहमी ट्रेंडिंगमध्ये चाललेला पॅटर्न आहे. कफ्तानमध्ये तुम्हाला कॉटन आणि रेयॉन असे दोन प्रकार पाहायला मिळतात. यातील तुम्ही कुठलाही सिलेक्ट करू शकता किंवा दोन्ही टाईपचे यूज करू शकता. तुम्ही तुमच्या हाईटनुसार या कफ्तानची जी उंची आहे ती निवडू शकता. कफ्तानमध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळे कलर, वेगवेगळ्या डिझाईन पाहायला मिळतात आणि हे फ्रेश कलर आणि या डिझाईन जर तुम्ही वेअर कराल तेव्हा तुम्ही रॉयल दिसाल. तिसरा प्रकार असा आहे, तुम्ही कम्फर्टेबल वाटावं, तुम्ही घरातच नाही तर इतर कुठे जायचं म्हटलं तरी एकदा सकाळी तो ड्रेस वेअर केला असेल तर त्या ड्रेसवर तुम्ही कुठेही कम्फर्टेबल वावरू शकता. यासाठी तुम्ही लॉंग लेअर कुर्ती असेल किंवा फ्रॉक स्टाईल ज्या गाऊन कुर्ती असतात त्या कुर्ती तुम्ही यूज करू शकता. याच्यामध्ये तुम्हाला नेकमध्ये वी नेक पाहायला मिळेल, गोल राऊंड नेक तुम्हाला पाहायला मिळेल. हे ड्रेस फुल असतात, त्याच्या स्लीव्जही फुलमध्ये शॉर्टमध्ये तुम्हाला पाहायला मिळतात, डिझाईन वेगवेगळ्या पाहायला मिळतात, कलरमध्ये वेगवेगळ्या पाहायला मिळतात, अफोर्डेबल आहेत आणि कम्फर्टेबल आहेत. हे ड्रेससुद्धा तुम्ही नक्की ट्राय करू शकता. चौथा प्रकार आहे कॉटन कुर्ती सेट. हा कॉटन कुर्ती सेट अगदी कम्फर्टेबल असतो, म्हणजे जास्त जास्त असा कपड्यांचा पसारा होत नाही. अगदी सिंपल असा टॉप आणि सिंपल अशी पॅन्ट, त्याच्यावरती तुम्हाला ओढणीही वेअर करायला मिळेल. त्याचप्रमाणे हे खूप कम्फर्टेबल असतं. याच्यामध्येही वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतात. फ्लोरल प्रिंट असतात, ब्लॉक प्रिंट असतात, त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे युनिक डिझाईन कलर पाहायला मिळतात आणि हे खूप फ्रेश वाटतं. ट्रेंडिंग चाललेला हा सुद्धा एक नवीन पॅटर्न आहे. पाचवा प्रकार आहे सिंपल कुर्ती आणि त्यावरती प्लाझो पॅन्ट, हे जे कॉम्बिनेशन आहे ना ते अगदी कम्फर्टेबल आहे. प्लस हे जे कॉम्बिनेशन आहे हे तुम्हाला रॉयल लुक देत असतं. तुम्ही जर हे कॉम्बिनेशन ट्राय केलं तर तुम्ही खूप रॉयल दिसाल. तुमच्याकडे चार चौघी अट्रॅक्ट होतील. दिवसभर मला कोण पाहणार आहे हा विचार करत बसण्यापेक्षा तुम्ही जर व्यवस्थित असा पोशाख तुमचा दिवसभर ठेवला त्यामुळे तुम्हालाही फ्रेश वाटेल, तुम्हालाही काम करण्यात इंटरेस्ट येईल. त्याचप्रमाणे फॅमिलीतील ज्या व्यक्ती आहेत त्यांनाही तुमच्याकडे बघायला जास्त उत्साह वाटेल. बाहेरचं कोणी आलं तर सुद्धा तुम्हाला छान वाटेल आणि तुम्ही त्या ड्रेसवरती कम्फर्टेबली घरातली कामही करू शकता, घरात वावरू शकता आणि बाहेरही तुम्ही त्या ड्रेसवरती जाऊ शकता. होपसो तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा. Thank you.